नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जी फ्लावर लागवड केली आहे, बेडवरती लागवड आहे, चांगली फ्लावर आहे, पण आता काय झालं आहे, आळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये दिसतोय, कारण हीट वाढली, उष्णता वाढली. त्याचबरोबर येणाऱ्या दिवसांमध्ये आज अर्थातच दोन दिवसांमध्ये पौर्णिमा असल्यामुळे पाकोळ्यांनी अंडी घातली आहे, त्या अंड्यातून आळी बाहेर पडते. काही ठिकाणी अंडी आहेत, काही ठिकाणी किडीचा प्रादुर्भाव सुद्धा हा दिसतोय, कारण फ्लावर हे गोड पीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला आळीसाठी आणि अंडीनाशक म्हणून चांगल्या पद्धतीमध्ये कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिक काम करणं गरजेचं आहे. तर आळीसाठी आपल्याला या ठिकाणी बी एस एफ कंपनी एक्सपोनस आणि प्लस याला कॉम्बिनेशनला म्हणजे गॅस झाला पाहिजे, त्या ठिकाणी धानुसान असेल किंवा फॅन्डल हे कॉम्बिनेशन आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. म्हणजे जी आळीची कीड आहे या किडीसाठी आपल्याला नाश करण्यासाठी एक्सपोनस प्लस धानुसान हे आपल्याला कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला स्प्रेडरचा सुद्धा वापर करायचा आहे की जेणेकरून आळी ही मारली जाईल आणि आपलं पीक चांगलं राहील. त्याच्यानंतर ना करप्यासाठी एखादा आपलं साध्या साधा जरी जटायू जरी म्हणजे क्लोरोथेनॉल जरी वापरला तरी चांगला आहे, त्याचबरोबर झाडांची ग्रोथ चांगली आहे. शक्यतो या ठिकाणी वापरत असताना फक्त कीटकनाशक, बुरशीनाशक आणि स्टिकरचाच वापर करा, म्हणजे रिझल्ट चांगले भेटतील. कारण गोड पीक आहे, फ्लावर दाट आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला रिझल्ट मिळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हेच ॲप्लिकेशन या ठिकाणी करू शकता. धन्यवाद.